साहूर येथे स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात शिवसेनेचा संतप्त विरोध, महावितरण व तहसील कार्यालयात निवेदन, तीव्र आंदोलनाचा इशारा. साहूर गावात सुरू असलेल्या स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवण्याच्या विरोधात शिवसेना शाखा साहूरच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. गावकऱ्यांच्या भावनांचा आदर राखत शिवसैनिकांनी महावितरण कार्यालय व तहसील कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात म्हटले आहे की स्मार्ट मीटर बसवताना नागरिकांना कोणतीही स्पष्ट माहिती न देता धमकीवजा पद्धतीने जबरदस्ती केली जात आहे. कंपनीचे कर्मचारी गावात भीतीचे वातावरण निर्माण करत असून याला स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध आहे. या विरोधाचा पुढील टप्पा आंदोलनात परिवर्तित होईल, असा सक्त इशारा या निवेदनात देण्यात आलेला आहे. जर स्मार्ट मीटर बसवण्याचे काम त्वरित थांबवले नाही तर शिवसेना शाखा साहूरच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. ही कारवाई शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आशिषभाऊ पांडे, आर्वी विधानसभा संघटक नानकसिंग बावरी आणि तालुका प्रमुख अनिलभाऊ गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. यावेळी उपस्थित प्रमुख शिवसैनिक व नागरिकांमध्ये नानकसिंग बावरी, अनिल पटले, अनिल देशमुख, सुनील इंगळे, अनिल धुर्वे, प्रवीण धांदे, विजय गावंडे, प्रमोद बिजवे, प्रफुल मुंदाणे, ओंकार दंडाळे, राजू अरसड, गणेश अरसड, प्रवीण मोहिते, बाबारावजी गावंडे, विनायक हेडाऊ, दीपक खर्डे आणि इतर शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शरद वरकड, Jansangramnews, साहूर, तालुका आष्टी.